36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बोदवड तालुक्यातील कुरेहर्दो आणि नांदगाव येथील पानवठा म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी बांधून घेतलेले बारो पायविहिरी येथे युवा संमेलन, स्वच्छता अभियान, महाआरती आणि व्याख्याने असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. पावन पवित्र झालेली माझी मातृभूमी, पावन पवित्र भगवा ध्वज, आपण सर्व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त एकत्र झालेले आहोत. असं महिला सक्षमीकरणाचा राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना आपण नमन करून जागतिक महाशक्ती बनवण्याच्या मार्गावर आहोत. आज आधुनिक शिक्षण आहे, ज्या काळामध्ये शिक्षण न घेता महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, महिलांना राज्यकारभार चालवण्याचा अधिकार नव्हता, महिलांना कुठल्याही प्रकारचे शासन करण्याचा अधिकार नव्हता. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे एक धाडसी नेतृत्व आणि त्यांच्या कुशल नेतृत्वाच्या जोरावर राज्यकारभारच चालवला नाही, तर त्यांच्या कुशल नेतृत्वाच्या जोरावर बद्रीनाथ ते कन्याकुमारी म्हणजेच रामेश्वरम काश्मीर ते कन्याकुमारी मंदिर व जेवढे मुख्यालय असतील तेवढे जीर्णोद्धार करण्याचे कार्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केले. ज्या भागामध्ये गोरगरिबांसाठी पाण्याची आवश्यकता असेल त्यांनी पाणी पोहोचवण्याची व्यवस्था करण्याचं कार्य त्यांनी केलं. कुशल राज्यकारभार त्यांनी चालवलेला आहे. जनता गोरगरिबांवर अन्याय होत असेल त्यांनी तिथे लढा दिलेला आहे. योग्य न्याय देण्याचं कार्य त्यांनी यशस्वीतेने पार पडलेलं आहे. जिथे धर्म तिथे न्याय असा युक्तीनं त्यांनी धाडसी नेतृत्वानं महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी धावपळ केली आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना कोटी कोटी नमन करण्यात आलं आहे.
क्षणी पावन पवित्र झालेली माझी मातृभूमी, पावन पवित्र भगवा ध्वज आणि आज आपण ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने इथे सर्व काही एकत्रित झालेलो आहे, असं महिला सक्षमीकरणाचं पहिलं उदाहरण म्हणजे आऊसाहेब राजमाता लोकमाता अहिल्यादेवी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना नमन करून आज आपण जागतिक महाशक्ती बनण्याच्या मार्गावर आहोत. आज आधुनिक शिक्षण वगैरे सगळं काही आहे, पण ज्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचं आधुनिक शिक्षण नव्हतं, महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, महिलांना कुठल्याही प्रकारचं राजकारणामध्ये कारभार चालवण्याचा अधिकार नव्हता किंवा महिलांना कुठल्याही प्रकारचं शासन करण्याचा अधिकार नव्हता, अशा काळामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी हे एक धाडसी नेतृत्व आणि या नेतृत्वाने फक्त राज्यकारभार चालवला नाही तर त्यांच्या कुशल बुद्धिमत्तेच्या जोरावरती बद्रीनाथ ते कन्याकुमारी म्हणजे रामेश्वरम, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंतचे जेवढे काही आपल्या धर्माचे जे काही मंदिरं किंवा मुख्य स्थानं असतील त्या सर्व स्थानांचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी आपल्या कार्यभारामध्ये केलेला आहे. त्याचप्रमाणे जिथे जिथे पाण्याची आवश्यकता असेल, काय असेल, म्हणजे कुशल राज्यकारभार सुद्धा त्यांनी चालवलेला आहे. म्हणजे नुसतं असं नाही की धर्माचा फक्त त्यांनी हे केला, परंतु आपल्या राज्यकारभारातील जी काही जनता आहे, गोरगरीब आहे, यांच्याशी कुठल्याही प्रकारचा भेदभाव होणार नाही, त्यांच्यावरती अन्याय होणार नाही. दलित असो, सवर्ण असो, मध्यमवर्गीय असो, शेतकरी असो, सैनिक असो, कुठल्याही स्तराच्या व्यक्तीला त्यांनी योग्य असा न्याय देण्याचं कार्य केलेलं आहे. आणि अहिल्यादेवींची व्याख्याच होती, जिथे धर्म आहे तिथे न्याय आहे. आणि ती गोष्ट त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातून खरी करून दाखवलेली आहे. अहिल्यादेवींचं अजून एक उदाहरण आपल्याला देता येईल की अहिल्यादेवींनी त्यांचा राज्यकारभार करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांसाठी सर्वात पहिले एक नवीन कायदा केलेला होता. त्यामध्ये शेतकरी आपला माल कुठेही नेऊन सनी त्याच्या पसंतीनुसार विकला जाऊ शकत होता. कुठल्याही बाजार समितीची मक्तेदारी तिथे नव्हती. आणि हे जे काही आहे हे शेतकऱ्यांसाठी खूप मोठं पाऊल होतं, त्या काळामध्ये पाऊल होतं. आणि अशा अनेक आपल्याला योजना सांगता येतील की अहिल्यादेवींनी त्या काळामध्ये जनहितार्थ राबवलेले आहे. आणि म्हणूनच लोकांनी त्यांना फक्त पुण्यश्लोक एवढी पदवी न देता लोकमाता म्हणून त्यांना त्यांचा गौरव केलेला आहे. आणि आज समाजातील कुठल्याही स्तरामध्ये जर का आपण गेलात, म्हणजे अगदी दारिद्र्य रेषेखालील व्यक्तीपासून तर श्रीमंतापर्यंत, अगदी कुठल्याही जातीचा, वर्णाचा, कुठल्याही व्यवस्थेचा जर का व्यक्ती असेल तर त्याच्या मनामध्ये अहिल्यादेवींबद्दल जो काही आदरभाव आहे तो आदरभाव त्यांच्या कार्याप्रती आहे. आणि आपलं म्हणजे आपली संस्कृतीच आहे, आपण इथे कोण्याही व्यक्तीला म्हणजे व्यक्तिपूजा न करता त्यांच्या कार्याबद्दल आपण पूजा करतो. अहिल्यादेवींनी असं काही कार्य केलेलं आहे की आपण म्हणतो मरावे परंतु कीर्तिरूपी उरावे. आणि आपल्यामध्ये अहिल्यादेवी ह्या ज्या आहेत या कीर्तिरूपानं आजही जिवंत आहेत आणि आपण त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपल्या परीनं जसं होईल तसं सत्कार्य करण्याचा प्रयत्न करावा, एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.